Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन या बातमीपत्रात. दौंड तालुक्यातील कुरकुंभ औद्योगिक वसाहत ड्रग्जचा अड्डा बनल्याची परिस्थिती झाली आहे. या औद्योगिक वसाहतमधील अर्थकेम लॅबोरेटरीज या कंपनीमध्ये ड्रग्जचे उत्पादन होत असल्याने वीस फेब्रुवारी रोजी पुणे पोलिसांचा ताफा थेट कुरकुंभ औद्योगिक वसाहतीमध्ये अर्थकेम कंपनीमध्ये धडकला. या ठिकाणी पोलिसांच्या ताफ्याने कंपनीत पोहोचता चक्क कंपनीमध्ये सहाशे किलोचं ड्रग्ज हे अकराशे कोटी रुपयांचा ड्रग्ज साठा जप्त करण्यात आलाय. अर्थकेम लॅबोरेटरीज कंपनी औषध निर्मितीच्या नावाखाली मेफेड्रॉन या अंमली पदार्थाची निर्मिती करणाऱ्या अर्थकेम कारखान्यावर पुणे पोलिसांनी छापा टाकून सहाशे किलो ड्रग्ज निर्मिती करणाऱ्या कंपनी चालक अनिल परशुराम साबळे व त्यासोबत एक इंजिनियरला अटक करत पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईनंतर या एम I D C मध्ये संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची पडताळणी करून अजून किती कंपन्यांमध्ये असे उद्योग करतात हे पाहणं गरजेचं आहे. कल्याण रेल्वे स्थानकावरील नंबर एक प्लॅटफॉर्मवर आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान डिटोनेटर स्फोटके आढळल्याने मोठी खळबळ उडाली आहे. कल्याण स्टेशनच्या परिसरातील वडाच्या झाडाखाली एका बॉक्समध्ये एकूण चोपन्न डिटोनेटर स्फोटक आढळले आहेत. कल्याण स्टेशनवरती काम करणाऱ्या एका सफाई कर्मचाऱ्याला बॉक्स संशय आल्याने त्याने ही माहिती कल्याण रेल्वे पोलिसांना दिली. त्यानंतर कल्याण रेल्वे पोलीस बॉम्ब स्फोटकेचे पथके, city police dog squad, A T S he team घटनास्थळी दाखल होत दोन बॉक्स आपल्या ताब्यात घेत त्याचा तपास सुरू केला.
कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम साईडला डिटोनेटर्स आपल्याला मिळालेले आहेत. चोपन्न डिटोनेटर आहेत, इलेक्ट्रिक आहेत अँड जिलेटिनसारखं जे कंटेंट आहे त्याला ब्लास्ट करण्यासाठी हे डिटोनेटर वापरलं जातं. जनरली जे विहिरी, खदानी अशा ठिकाणी जे जिलेटिन वापरतात आणि ज्या ब्लास्टसाठी वापरतात त्यासाठीचं हे डिटोनेटर आहे. प्रायमरी आपण तसं म्हणू शकतोय, कारण हे प्रायमरी एक्सप्लोजिव्ह आहे.
सर, कशा कोणी आणलाय, कोणी माहिती दिली, काय माहिती दिली?
सर, कशा प्रकारे सापडले, म्हणजे का कोणत्या ठिकाणी सापडले?
आपल्याला एका सफाई कामगाराने माहिती दिली. आमच्या आईज अँड इयर्स अंतर्गतचे जे सफाई कामगार आहेत त्यांनी आपल्याला माहिती दिली आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्यानंतर सगळी माहिती घेतली.
किती वाजताची घटना आहे, काय सांगा? किती किती गाड्या भेटल्या?
आज साधारणतः साडे अकरा अकरा साडे अकराच्या दरम्यानची ही घटना आहे अँड त्याप्रमाणे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली. आपले पोलीस त्या ठिकाणी रश झाले आणि त्यांना हे डिटोनेटर मिळाले.
वाशिमच्या कारंजीमधील रोडवर भंगार कारखान्याजवळ दुचाकी रात्री अपघात झाला असून अपघातातील जखमी व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. अपघातात मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव गौरव खोळे असून तो अलिमदारपूर येथील रहिवासी आहे. अपघाताची माहिती मिळताच समृद्धी रुग्णवाहिका रुग्णसेवा घटनास्थळी धाव घेत जखमीला कारंजी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी जखमी रुग्णाला मृत घोषित केला. तिरुपती बालाजी देवस्थान देशातील लाखो भक्तांच्या मनातील अढळ असं श्रद्धास्थान आहे. मात्र सर्व भाविकांना तिरुपती येथे जाऊन श्री बालाजी यांचे दर्शन घेणं अनेकदा शक्य नसतं. या पार्श्वभूमीवर कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने तसेच तिरुमला तिरुपती देवस्थान आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने डोंबिवलीत भव्य दिव्य स्वरूपात श्री निवास कल्याण महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. येत्या रविवारी पंचवीस फेब्रुवारी रोजी डोंबिवली येथील प्रीमियर कंपनी मैदानात हा मंगळ सोहळा संपन्न होणार असून त्यापूर्वी शहरातील महोत्सवानिमित्त भव्य शोभायात्राही आयोजित करण्यात आली असल्याची माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे.
यावर्षी तिरुमला तिरुपती देवस्थान ट्रस्ट आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमाने डोंबिवलीमध्ये प्रीमियर कंपनीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्याचं नाव आहे श्री श्रीनिवास कल्याण महोत्सव. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जो आहे तो आम्ही या ठिकाणी करतोय आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी होतोय. सकाळी साडेसहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत जो आहे हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी साडेसहा वाजल्यापासून विविध कार्यक्रम जे आहेत, सेवा ज्या आहेत या त्या ठिकाणी पार पडणार आहेत. त्याच्यामध्ये सुप्रभातम असेल, तोमाल सेवा असेल, अर्चना असेल, अभिषेक असेल देवाचा. त्याचबरोबर तीन ते पाच याच्यामध्ये भव्य शोभायात्रा असेल आणि सायंकाळी सहा वाजल्यापासून कल्याण महोत्सव म्हणजे तिरुपती बालाजी देवाचं जे आहे हा लग्न सोहळा जो आहे हा त्या ठिकाणी पार पडणार आहे. हे.
वाशिम जिल्ह्यात बोर्डाच्या बारावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून परीक्षा केंद्रांना भेट देण्यासाठी जिल्हा परिषदेच्या आठ भरारी पथके गठीत करण्यात आली आहेत. परीक्षा केंद्रावर गैर प्रकार आढळून आल्यास संबंधित केंद्र संचालकासह रनर पर्यवेक्षक आणि बैठ्या पथकावर कडक कारवाई करण्याचे निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी दिले असल्यामुळे जिल्ह्यात चांगलीच खळबळ माजली आहे. Sahyadri बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या बारावीच्या परीक्षेला बुधवारपासून सुरुवात झाली आहे. परीक्षेमधील गैरप्रकार टाळण्यासाठी शिक्षण विभागाने सर्वत्र चोख बंदोबस्त करून कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी सर्व उपाययोजना केल्याचा दावा केला असला तरी कॉपी बहादर नवनवीन युक्त्या शोधून कॉपीचे प्रकार घडवतात. असाच एक धक्कादायक प्रकार अकोला जिल्ह्यातील पातूर शहराच्या शहाबाब उर्दू हायस्कूल इथं बारावीच्या परीक्षा केंद्रावर घडला. यात चक्क भावाने पोलिसाचा गणवेश धारण करून या केंद्रावर रुबाबाने आपल्या बहिणीला कॉफी पुरवण्याचा प्रयत्न केलाय. मात्र हा कॉफी पुरवण्यासाठी आलेला तोतिया पोलिसाचं सॅल्यूट करतानाच हे बिंग फुटलंय आणि हा सर्व प्रकार उघडकीस आला असून अनुपम मदन खंदारे असं या तोतिया पोलिसाचं नाव आहे. एकीकडे शेतकरी आंदोलन तर दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा गुजरात दौरा चर्चेत आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज त्यांच्या स्वगृही म्हणजेच गुजरातला भेट देणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या गुजरात दौऱ्यात चव्वेचाळीस हजार कोटी रुपयांहून अधिक विकास कामांचं भेट देणार आहेत. तसेच शेतकऱ्यांना देखील मोठी भेट देणार असल्याचं बोललं जात आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा चोवीस फेब्रुवारीपासून राज्यव्यापी आंदोलनाची घोषणा केली आहे, ज्यात राज्यातील प्रत्येक गावात एकाच वेळी पुढील आठ दिवस रस्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. जरांगे यांच्या याच आंदोलनाचा पहिला फटका उद्धव ठाकरे यांना बसला आहे, कारण चोवीस फेब्रुवारीपासून सुरू होणारे हे आंदोलन लक्षात घेता उद्धव ठाकरे यांनी आपली चोवीस तारखेची हिंगोली दौरा रद्द केल्याची माहिती मिळत आहे. आपल्या तीन प्रलंबित मागण्यांसाठी राज्यभरातील निवासी डॉक्टरांनी संपाची हाक दिली असून आज संध्याकाळी पाच वाजेनंतर निवासी डॉक्टर संपावर जाणार आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी बैठक बोलावली आहे. आज संध्याकाळी पाच वाजल्यापासून निवासी डॉक्टर विविध मागण्यांसाठी संपावर जाणार असून निवासी डॉक्टरांच्या संपामुळे रुग्णसेवेवर ताण पडू शकतो, त्यामुळे हसन मुश्रीफ यांनी आज मार्ड संघटनेच्या डॉक्टर प्रतिनिधींच्या चर्चेसाठी बोलावली आहे. विशेष म्हणजे यापूर्वी देखील बैठका झाल्या असून सरकारने आश्वासन दिली होती, मात्र ते पूर्ण न केल्यामुळे डॉक्टरांनी पुन्हा एकदा संपाची हाक दिली आहे. दौंड रेल्वे स्थानक सोलापूरऐवजी पुणे विभागाला जोडण्याबाबत रेल्वे मंत्रालयाकडून हिरवा कंदील मिळाला आहे. यासाठी खासदार सुप्रिया सुळे यांनी पाठपुरावा सुरू केला होता. त्यांनी ट्विट करून माहिती दिली आहे. येत्या एक एप्रिलपासून रेल्वे स्थानक सोलापूर ऐवजी पुणे विभागाला जोडण्याबाबत रेल्वे मंत्रालयाकडून हिरवा कंदील मिळाला आहे. यामुळे हजारो प्रवाशांचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे. अनेकदा पत्रव्यवहार आणि प्रत्यक्ष भेट रेल्वे मंत्र्यांकडे या विषयाचा पाठपुरावा सुरू होता. यास यश आले असून या निर्णयाबद्दल रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे मनापासून आभार मानले असल्याचं म्हटलंय. सह्याद्री बुलेटिन या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.